नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पोलिस महानिरीक्षक सुनील फुलारी सर यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य गाळेधारक व्यापारी महासंघाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गणेश मार्केट येथे महापालिकेच्या वतीने बांधण्यात आलेल्या पोलीस चौकी सुरू करण्याबाबतचे निवेदनही देण्यात आले. याप्रसंगी लवकरात लवकर चौकी सुरू करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी सर यांनी दिले. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, गाळेधारक व्यापारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष गणेश कोडते, प्रदेश प्रवक्ते आदित्यराज घोरपडे, गणेश मार्केटचे उपाध्यक्ष अल्ताबाई शेख, निहाल लांडगे, राजकुमार चव्हाण, प्रदीप शिंदे, सतीश चव्हाण, निरंजन यादव आदींसह व्यापारी महासंघाचे पदाधिकारी, सदस्य, गाळेधारक उपस्थित होते.
काय होतं, चौक्या आपल्या आम्हाला डी जी ऑफिस शासनाकडून परवानगी घ्यायला लागते. चौक्या उभ्या करायचं फिरती चौकी म्हणावं लागेल आम्हाला. परमनंट चौकी
करू विचार करू साहेबही करतो, मी करतो. आल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. Thank you.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.